मित्रांनो, पूर्वी दळणवळणासाठी आहे ना होडी वापरत असत. त्यावेळेस गाडी वगैरे किंवा असं काही नसायचं. तर त्यावेळेस प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक जिथे खाडी आहे किंवा जिथे समुद्र आहे किंवा नदी आहे तिथे एक पक्टी म्हणून असे, बंदर म्हणून असे, त्याला इकडे कोकणात पक्टी असं बोलतात. तर आमची पक्टी आहे, मी तुम्हाला दाखवतो ती. हे बघा मित्रांनो, हे असं बांधलेलं असतं जेणेकरून जिथे तुम्ही होडी होडी लावू शकता आणि तुम्हाला कुठे जायचं असेल तर तिथून होडीमध्ये बसून जाऊ शकता. तर त्याला कोकणात पक्टी असे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे तर पक्टी म्हणतात. आणि ही आहे आमची पांगलोळीची पक्टी, जी आहे सावित्री नदीच्या खाडीवरती. निसर्गसुद्धा किती सुंदर आहे बघा, आजूबाजूचा परिसर. आणि ह्या इथे होड्या पार्क केलेल्या आहेत, होड्यांची पार्किंग आहे इथे.